नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. गेल्या 8 महिन्याच्या पूर्वी तटलेले म्हैसाळ योजनेच्या कामगारांचे पगार युवा नेते विज्ञान माने यांच्या सतत पाठपुराव्यामुळे आज तांत्रिक विभागाचे अभियंता जाधव साहेब यांच्यासमोर बसून जोपर्यंत पगार होत नाही तोपर्यंत येथून उठणार नाही अशा शब्दात जाधव साहेब यांना बोलून जाधव साहेबांच्याकडून पगार मस्टरवर कामगारांचे पगार काढायला लावून मगच विज्ञान माने तिथून उठले. त्यामुळे म्हैसाळ योजनेतील कामगारांचे पगार उद्या त्यांच्या बँक खात्यात जमा होतील अशी ग्वाही जाधव यांनी दिली. त्यामुळे गेल्या काही महिन्यापासून युवा नेते विज्ञान माने कामगारांच्या बाजूने उभे राहिले आणि आज जाधव साहेब यांनी पगार मस्टरवर सही केली. याचे सर्व क्रेडिट युवा नेते विज्ञान माने यांना जाते. म्हैसाळ योजनेतील कामात भ्रष्टाचार झाल्यामुळे चौकशी समिती स्थापन करण्यात आली असून या चौकशी समितीमार्फत भ्रष्ट अधिकाऱ्यांच्यावर कारवाई तर होणारच आहे, शिवाय या अधिकाऱ्यांचं निलंबन व्हावं अशी आग्रही मागणी विज्ञान माने यांची आहे. जोपर्यंत चौकशी होऊन अहवाल येत नाही तोपर्यंत तांत्रिक विभागाने कोणत्याही प्रकारचे नवीन साहित्य खरेदी करायचे नाही असे आदेश शासनाने दिले असल्याचे समजते. तांत्रिक विभागाच्या या भ्रष्टाचारासंदर्भात विज्ञान माने यांनी गेल्या 6 महिन्यामध्ये वेगवेगळ्या पुराव्यांच्या आधारे अधिकाऱ्यांच्यापर्यंत तांत्रिक विभागाच्या भ्रष्टाचाराचे पुरावे पाठवले होते. याचंच हे फलित म्हणावं लागेल की या विभागाची चौकशी होऊन संबंधित अधिकाऱ्यांच्यावर कारवाई होईल व म्हैसाळ योजना पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीने विना भ्रष्टाचाराची सुरळीत होईल व शेतकऱ्यांना योग्य व पुरेसे पाणी मिळेल हे निश्चित.